बातमीपत्राची सुरुवात करूया दिवसभरातील मोठ्या बातमीनं. कुर्ला बस अपघातामध्ये आरोपी बस चालक संजय मोरेला अटक झालेली आहे. आरोपी संजय मोरेचं वय 54 वर्ष आहे. आरोपीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. अपघातामध्ये आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याची आकडेवारी ही समोर येते आहे. अपघात झालेल्या बसमध्ये जवळपास 60 प्रवासी प्रवास करत होते. 31 जण जखमी झालेले आहेत. LBS रोडवरील आंबेडकर नगर जवळील घटना आहे. जखमींवरती सायन आणि भाभा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बेस्टचे ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर कुर्ला LBS मार्गावरती झालेल्या मोठ्या बस अपघातामध्ये आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. 31 जण जखमी आहेत. अनेक पादचाऱ्यांना ह्या बसनं चिरडलं. कुर्ला LBS मार्गावरच्या मार्केटमध्ये भरधाव वेगानं शिरलेल्या बेस्ट बसनं अनेकांना चिरडलेलं आहे आणि या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय.
मतलब किसको संभलने का मौका मिला ही नहीं.
भाई धक्का मत दो भाई, थोड़ा धक्का मत दो भाई.
अब मैं भी गाड़ी के अंदर ही बैठा था. गाड़ी के अंदर बैठने के बाद में भी मेरे को मतलब कुछ समझ में नहीं आया कि क्या हो रहा है क्या नहीं. और इस कदर उसकी स्पीड थी, 90-100 की स्पीड थी उसकी. डॉक्टर ने मतलब प्लास्टर लगा दिया है और एक एक्सरा और निकालने का है. एक्सरे निकालने के बाद फिर प्लास्टर होएगा अपना.
कहाँ से कहाँ जा रहे थे आप, क्या कर रहे थे?
मैं ड्रॉपिंग कर रहा था पैसेंजर को, बॉम्बे से लेके आया था, ड्रॉपिंग कर रहा था. पैसेंजर को भी हाथ वाथ में लग गया, सर्वर में लग गया उसको.
पैसेंजर भी अंदर है अभी.
टोटल एक पैसेंजर था.
तर कुर्ला बस अपघातामध्ये आरोपी बस चालक संजय मोरेला अटक झालेली आहे. आरोपी संजय मोरेचं वय 54 वर्ष आहे आणि आरोपीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अतिशय भयानक आणि धक्कादायक अपघात कुर्ल्यामध्ये काल रात्री झालेला आहे आणि या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. 31 जण हे जखमी आहेत. जखमींवरती विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. मुंबईतल्या कुर्ला बेस्ट अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय.
आजची घटनामध्ये 25 पेक्षा जास्त जो लोक आहे ते इंजर्ड आहे. सर्व इंजर्ड लोकांचा या हॉस्पिटलमध्ये आणि आणखी सायन हॉस्पिटलमध्ये एक उपचार चालू आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये 4 लोकांची जो अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली आहे आणि पोलीस आणि जो आमचे हेल्थ विभागचे डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आणि आणखी जो स्टाफ आहे ते जो इंजर्ड आहे त्यांचे ट्रीटमेंटचा उपचार वगैरे करत आहे.
काही सिरियस रुग्ण त्यांना इथून
ते इकडे गरजेप्रमाणे डॉक्टर त्यांना रेफर करतात, पण इकडे पण बरेच ट्रीटमेंटची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे.
कुर्ला बस अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय, 31 जण जखमी झालेले आहेत आणि जो आरोपी आहे, बस चालक आहे संजय मोरेला अटक झालेली आहे. आता या क्षणाला आपण स्क्रीनवरती जो फोटो पाहतोय तो आरोपी संजय मोरेचा आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय काल रात्री हा धक्कादायक आणि भीषण अपघात झालेला आहे. 7 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे, 31 जण जखमी झालेले आहेत. जखमींवरती विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र ह्या अपघातामध्ये जो आरोपी आहे बस चालक संजय मोरेला अटक झालेली आहे. पोलिसांनी ह्या अटकेनंतर काय माहिती दिली आहे, काय नेमके प्राथमिक निष्कर्ष पोलिसांनी काढले आहेत?
तेजस, पोलिसांनी जी माहिती आपल्यापर्यंत दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे असं त्यांनी म्हटलेलं आहे की हा जो आरोपी आहे संजय मोरे याला त्यांनी अटक तर केलेली आहे, त्याचसोबत त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे तो देखील दाखल करण्यात आलेला आहे. त्याचसोबत जी मालमत्तेची नुकसान आहे त्याचे कलम देखील त्यांच्यावर लावण्यात आलेले आहे. त्याचसोबत बेशिस्तपणे वाहन चालवण्याचा जो गुन्हा आहे तो देखील त्यांच्यावर लावण्यात आलेला आहे. मात्र आपण जर पाहिलं तेजस, तर एक मोठी अपडेट या सर्व प्रकरणात समोर येते आहे, ती म्हणजे हा जो आरोपी आहे संजय मोरे हा 1 डिसेंबर पासूनच कामावर रुजू झाला होता आणि हा आरोपी जो आहे यापूर्वी कुठल्या तरी अन्य ठिकाणी कामाला होता. पोलिसांनी जी चौकशी केलेली आहे या चौकशीमध्ये खरं तर ही मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. आणि त्यासोबत पोलिसांच्या चौकशीत अशी देखील एक बाब समोर आलेली आहे की हा जो आरोपी आहे संजय मोरे याला कोणतंही हेवी व्हेकल म्हणजे अवजड वाहन चालवण्याचे ट्रेनिंग जे आहे ते नव्हतं. त्यांनी कधीही अवजड वाहन जे आहे ते चालवलेलं नाहीये. त्यामुळे आता हा प्रश्न निर्माण होतोय, बेस्ट प्रशासनाला खरं तर हा प्रश्न विचारण्यात येतो आहे की जर अशा पद्धतीचे ड्रायव्हर ज्यांना ट्रेनिंगच नसेल त्यांना अशा पद्धतीच्या मोठ्या बस चालवण्यात देणं कितपत योग्य आहे आणि ह्या अशा पद्धतीचे अपघात होत आहेत. खरं तर ज्या क्षणापासून ही बेस्टमध्ये खाजगीकरण झालं त्यानंतर खरं तर अशा पद्धतीचे अपघात जे आहेत हे ह्याचं प्रमाण जे आहे ते वाढत गेलेलं आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे तेजस आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या बेस्टमध्ये जे आहे हे ड्रायव्हर जे आहे हे खाजगी ड्रायव्हर आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत. त्यांच्या शिफ्ट संपल्यानंतर ते इतर कामं जे आहेत ते करत असतात, त्यामुळे त्यांची झोप जी आहे ती पूर्ण होत नसते आणि अनेकदा असं होतं की आपल्याला अशा पद्धतीचे अपघात होताना पाहायला मिळतात.
अगदी चेतन, आपण दिलेली ही माहिती अतिशय धक्कादायक आहे. अगदी काही दिवसांपूर्वी हा चालक आला आणि त्यांनी हे इलेक्ट्रिक बस चालवण्यासाठी घेतली. मात्र बेस्ट प्रशासनाने या सगळ्याबाबत शहानिशा काही केलेली नाहीये का? कारण एवढी मोठी वाहनं जेव्हा अशा चालकांसोबत देतात किंवा चालकाला चालवायला देतात त्याआधी बेस्ट प्रशासनाने अशा पद्धतीची काळजी घेतली नाहीये का?
तेजस, खरं तर बेस्ट प्रशासनाने ह्या सर्व गोष्टी गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. मात्र असं जरी असलं तरी अजून देखील बेस्ट प्रशासन समोर येत नाहीये, अधिकृत माहिती जी आहे ती देत नाहीये. खरं तर महानगरपालिका आणि बेस्ट प्रशासन ह्या दोन्हीकडून जी माहिती मिळते त्यात मोठी तफावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, 7 जणांचा मृत्यू झालाय, तर 49 जण जखमी असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे बेस्ट प्रशासन जी माहिती देत आहे त्यामध्ये फक्त 5 जणांचा मृत्यू आणि 31 जण जखमी असल्याची माहिती जी आहे ती बेस्ट प्रशासन देते. त्यामुळे बेस्ट प्रशासनाच्या क्रेडिबिलिटीवर देखील आता प्रश्नचिन्ह जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतोय.
अगदी चेतन, आपण पाहतोय हा जो आरोपी आहे बस चालक संजय मोरे ह्याला अटक तर झालेली आहे, मात्र हा कुठचा आहे याच्याबाबतची काही माहिती आहे का? संजय मोरे नेमका कोण आहे याबाबतची काही माहिती पोलिसांनी दिली आहे का?
संजय मोरे याच्या पर्सनल इन्फॉर्मेशन जी असते ती पोलिसांनी डिस्क्लोज केलेली नाहीये. काही कारणास्तव त्यांच्या चौकशीमध्ये कोणतीही बाधा येऊ नये म्हणून खरं तर ही माहिती जी आहे ती अजून आपल्याला दिलेली नाहीये. मात्र आपण जर पाहिलं तर पोलिसांचा तपास जो आहे तो अजून देखील सुरू आहे. यात अजून काही उलगडा होतो का, अजून काही नवीन माहिती हाती येते का, ह्याचा तपास देखील आता सध्या पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जशी माहिती पोलिसांकडून आपल्याला येईल आपण आपल्या प्रेक्षकांना ती माहिती अपडेट करत राहू.
अगदी चेतन, आपण पाहतोय काल रात्रीपासूनचा हा घटनाक्रम आतापर्यंतचा आपण पाहतोय.
तेजस,
काल रात्री अपघात घडला, त्यानंतर जखमींना रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, 7 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. हा सर्व घटनाक्रम आपण कालपासून पाहतोय. आत्ता घटनास्थळावरती नेमकी कशा पद्धतीनं हालचाल सुरू आहे आपल्याला अशीही माहिती मिळतेय की जी अपघातग्रस्त बस आहे तिची RTO कडून तपासणी सुरू आहे, यामधून काही निष्कर्ष बाहेर येतील हे आपण प्रेक्षकांना सांगू. मात्र हा संपूर्ण घटनाक्रम आजपर्यंत सुरू आहे. घटनास्थळावरती काय नेमकी हालचाल सुरू आहे, रुग्णालयामधून काय नेमकी अपडेट आपल्याला समोर येते, कारण मृतांच्या आकडेवारीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, जखमीही वाढण्याची शक्यता आहे, याबाबतचे काही अपडेट आपल्यापर्यंत आले आहेत का?
नक्कीच रुग्णालय प्रशासन असेल, महानगरपालिका खरं तर यावर त्यांचं लक्ष बनवून ठेवलेलं आहे, नजर त्यांनी ठेवलेली आहे आणि वेळोवेळी अपडेट जी आहे ही महानगरपालिकेकडून देखील येते, मुंबई पोलिसांकडून देखील येते आणि बेस्ट प्रशासनाकडून देखील येते आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सध्या मी त्या घटनास्थळावरच आहे ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून साफसफाई जी आहे ती सुरू केली गेलेली आहे. खरं तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सकाळचे जे दृश्य आपण पाहिले तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बसच्या काचा असतील, वाहनांच्या काचा असतील हे या ठिकाणी पडलं होतं. मात्र महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते आज सकाळपासूनच कामाला लागलेले आहेत आणि सफाई जी आहे ती करायला सुरुवात केलेली आहे. पोलिसांचा देखील आता बंदोबस्त जो आहे तो त्याच्यात वाढ झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते देखील घटनास्थळाची वारंवार पाहणी करतायत. मग ते DCP असतील किंवा Kurla Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, सातत्यानं तर ह्या घटनास्थळी येत आहेत, पाहणी करतायत, नेमकी जी परिस्थिती आहे त्याचा आढावा घेत आहेत. तपास जो आहे पोलिसांचा तो देखील सुरू आहे आणि रुग्णालयातून जी माहिती आपल्यासमोर येते आहे त्या माहितीच्या आधारे आपण जर पाहिलं तर अजून देखील 6 ते 7 जे लोक आहेत ते अजून देखील अतिशय गंभीर परिस्थिती असल्याची माहिती जी आहे ती आपल्यासमोर येते. तेजस.
अगदी चेतन, पोलिसांकडून वाहन चालकाचा परवाना जप्त करण्यात आलेला आहे. संजय मोरेचा जो काही परवाना आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. यानंतर संजय मोरेला अटक झाल्यानंतर त्याची चौकशी, त्याचा तपास कशा पद्धतीने होणार आहे, पोलीस या तपासांती नेमकी काय माहिती देणार आहेत याकडे लक्ष असेल. मात्र ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी तिथे प्रत्यक्षदर्शी आहेत, त्या प्रत्यक्षदर्शींचं काय नेमकं म्हणणं आहे? चेतन, काही वेळासाठी थांबवतो. मोठी बातमी आपल्या समोर येते. आरोपीच्या वैद्यकीय तपासणीमध्ये त्याने मद्यपान केलं नसल्याचं समोर आलेलं आहे. मोठी आणि महत्त्वाची अपडेट या बातमीच्या अनुषंगाने आपण पाहतोय. बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नसल्याचं देखील समोर आलेलं आहे. चालक संजय मोरे 1 डिसेंबरला चालक म्हणून कामावरती रुजू झाल्याची माहिती समोर येते. मोठी आणि महत्त्वाची अपडेट, आरोपी चालकानं याआधी कुठलेही मोठं वाहन चालवलं नसल्याचं देखील समोर आलंय. अनुभव नसतानाही मोठी बस चालवायला देणारे नेमके कोण, पोलीस याचा तपास सुरू आहे. बेस्ट प्रशासनानं हलगर्जीपणा केलाय. आरोपीच्या वैद्यकीय तपासणीमध्ये त्यानं मद्यपान केलं नसल्याचं समोर आलेलं आहे. हा जेव्हा अपघात झालेला होता त्यावरून जे प्रत्यक्षदर्शी आणि नागरिकांनी आरोप केलेला होता की त्यांनी मद्यपान करून गाडी चालवली, मात्र आता पोलीस तपासणीमध्ये आता ही माहिती समोर आली आहे की त्याने मद्यपान केलेलं नाही. आरोपी चालकानं याआधी कुठलेही मोठं वाहन चालवलं नसल्याचं देखील समोर आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, मोठी आणि महत्त्वाची अपडेट ह्या अपघातासंदर्भातील समोर आलेली आहे. ती म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी मद्यपान केलेलं नाही, याआधी त्यांनी कोणतंही असं मोठं इलेक्ट्रिक वाहन चालवलेलं नाही अशी देखील माहिती समोर येते. काय आपल्याकडे माहिती आहे, सविस्तर तपशील?
नक्कीच तेजस, पाहायचं झालं तर आपण कुर्ला परिसरामध्ये एक मोठा अपघात झाला, म्हणजे तोच की बेस्ट बस चालक आहे संजय मोरे याने 1 किलोमीटर जो आहे जे वाहन आहे त्या वाहनांना धडका देत जो अपघात केलेला आहे. या अपघातामध्ये आपण पाहू शकतो आतापर्यंत 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर 49 जण जखमी आहेत. आपण सध्या आहोत बाबा हॉस्पिटलमध्ये. याच बाबा रुग्णालयामध्ये 4 जणांचा जो आहे मृत्यू झाला होता. आता मात्र ते जे मयत आहेत, जे रुग्ण आहेत ते राजवाड हॉस्पिटलला त्यांना पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो 49 जे रुग्ण आहेत हे वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत मात्र आपण पाहू शकतो आपण काही रुग्णांच्या नातेवाईकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, ते अत्यंत दुःखी असल्यामुळे ते बोलत नाही. मात्र त्यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे की अशा प्रकारचे जे बेस्ट चालक आहेत, जे कंत्राटी बेस्ट कर्मचारी, अशांना एकंदरीत कुठेतरी धडा शिकवावा असं त्या रुग्णांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. मात्र पाहायचं झालं तर त्याच्या सर्वात मोठी बातमी म्हणजेच की जो प्राथमिक जो निकाल आहे आजचा जो पोलिसांचा, की जो बेस्ट चालक आहे संजय मोरे हा 1 तारखेपासून 1 डिसेंबरपासून हा जो कामाला रुजू झाला होता. मात्र याला कोणत्याही प्रकारचं वाहन चालवण्याचं जो प्रशिक्षण दिलं नव्हतं.
अनुभव.
मात्र बेस्ट प्रशासनाने याला कामाला कशा प्रकारे ठेवला आणि हा कंत्राटी जो कर्मचारी कामाला असताना याने जो अपघात केलेला आहे, मात्र आपण पाहू शकतो त्याच्यानंतर याने पळ काढला. मात्र कालपर्यंत जे आहेत अशी जी चर्चा चालू होती की आरोपीने मद्यपान केला, अशा प्रकारचं कोणतंही मद्यपान केलं नव्हतं व जो बेस्टमध्ये जो बस आहे तिच्यामध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नसल्याचं प्राथमिक माहिती आपल्याला आता समोर येते. तेजस.
अगदी अनिल, आपण पाहतोय ह्या आरोपीची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, याआधी तो काम कुठे करायचा आणि याबाबतची त्याची माहिती कळतीये का? जर तो त्यावेळी रुजू झालेला होता आणि त्याच्याकडे मोठं वाहन कशा पद्धतीनं देण्यात आलेलं आहे, बेस्ट प्रशासनाची ह्या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा आपल्याला पाहायला मिळतोय, याबाबतची प्राथमिक तपासामधून काही माहिती समोर येते का?
तेजस, नक्कीच पाहायचं झालं तर हा जो संजय मोरे आरोपी हा कुठेतरी एका कंत्राटी कंपनीमध्ये काम करत होता. मात्र याला फक्त याच्याकडे एक असं होतं की जो वाहन चालकाचा जो परवाना आहे, हेवी लायसन्स होतं, त्या हेवी लायसन्सच्या बेसवर बेस्ट प्रशासनाने त्याला कामावर ठेवलं व त्याला कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण दिलं नव्हतं व त्याला महत्त्वाचं म्हणजे त्याला मोठं वाहन चालवायचा हा अनुभवच नव्हता. त्या अनुषंगाने जो हा अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळतं. मात्र पाहायचं झालं तर आता त्याला काही वेळातच कोर्टामध्ये न्यायालयामध्ये दाखल करणार आहे. त्याच्यानंतर आता त्याचा जो आहे पुढील तपास पोलीस प्रशासन करतील व कशा प्रकारे हा जो संजय मोरे आहे कुठे काम करत होता, कशा प्रकारचं काम करत होता व कोणाच्या डोक्यावर याच्या डोक्यावर कोणाचा हात होता व बेस्ट प्रशासनाने याला कामाला ठेवलं, याला कामाला ठेवलं नसतं तर एवढा मोठा अपघात झाला नसता असं या इकडचे काही नागरिक सुद्धा बोलतात.
अगदी
त्यातच तेजस आपल्यासोबत बोलण्यासाठी इकडचे माजी नगरसेवक आहेत कप्तान मलिक, आपण यांच्याकडून जाणून घेऊयात. यांनी सुद्धा इथे पाहणी केली, आपण यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारचा अपघात होता. कप्तानजी, काय सांगाल, आपण स्वतः इथे आहात आणि जे रुग्णांचे नातेवाईक आहेत कशा प्रकारचा अपघात आहे, काय सांगाल?
जे अपघात झाला आहे काल ते दुर्दैवी आहे, सर्वांना माहीत आहे. पण तुम्ही बोलताना आता असा बोलले आहे की ते जे ड्रायव्हर होता त्याच्याकडे काय माहिती नाही होती, जाणीव नाही होती. तर हे अपघात एक मुंबईमध्ये कुर्ल्यामध्ये झाला काल, हे सर्व लोकांना आणि महाराष्ट्राला आणि सर्व जगाला माहीत पडला. पण असेच कॉन्ट्रॅक्टर संपूर्ण मुंबईमध्ये वेगळ्या वेगळ्या डेपोमध्ये ठेवतात आणि पुढे पण असेच काय दुर्घटना होईल याच्यावर प्रशासन काय कारवाई करणार आहे हे मोठा विषय आहे.
नेमकं आपण रुग्णांच्या नातेवाईकांशी बातचीत केली, त्यांचं म्हणणं काय, म्हणजे कशा प्रकारे ते मागणी करतात, काय सांगाल?
त्यांच्या म्हणणं एकच आहे की ते जे अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये जे सर्व घोर गरीब जनता आहे आणि कोणी रिक्षा ड्रायव्हर आहे, कोणी ठेले वगैरे लावणारा माणूस होता, असे माणसं आहे. तर मी सरकारची जे त्यांचा म्हणणं होता, माझी मागणी एकच आहे की जे मृत्यू झालेले आहे त्यांच्या परिवाराला 10 लाख रुपये आणि जे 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 गंभीर घायल झालेले आहे त्यांना 2 लाख आणि जे छोटे मोठे घायल झालेले त्यांना 50,000, बाकी जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, गव्हर्मेंट त्यांचा खर्चा उचलून त्यांना कुठे ना कुठे न्याय दे.
नेमकं काय सांगाल, हे जे कंत्राटी जे कर्मचारी आहेत, वाहन चालक आहेत, यांच्यावर बेस्ट प्रशासनाचा दबाव किंवा त्यांच्या विचारात घेतलं जातं की नाही आणि त्यांचं दुर्लक्ष होतं का, असं काय वाटतं तुम्हाला?
अजूनपर्यंत तर कधी झाला नाही होता. प्रशासनाच्या पण लक्षात न होता की असा असा कॉन्ट्रॅक्टरदार ड्रायव्हर ठेवतात आहे. पण हे दुर्घटना झाल्यानंतर आता प्रशासनकडे पण त्याच्या पण लक्षात आलेलं आहे आणि कुठे ना कुठे गव्हर्मेंट पण याच्यामध्ये लक्ष देऊन जे कॉन्ट्रॅक्टरदार आहे त्याच्यावर पण खटला दाखल केला पाहिजे. आणि संपूर्ण मुंबईमध्ये असे किती कॉन्ट्रॅक्टरदार आहे ज्यांनी ड्रायव्हर ठेवलेले आहे, सर्वांची इन्क्वायरी करायला पाहिजे.
नक्कीच तेजस, आपण यांच्याशी बातचीत केली असता यांनी सुद्धा आरोप केलेला आपल्याला पाहायला मिळतं. इकडे पाहायचं झालं असता आपण पाहू शकतो जे बेस्टचे कंत्राटी कर्मचारी आहेत, जे चालक आहेत, आपण पाहू शकतो हे कुठेतरी सकाळपर्यंत बेस्ट चालक करतात आणि रात्रीच्या वेळेस रिक्षा चालवतात, त्यांच्या कुठेतरी झोप पूर्ण होत नाही, त्याच अनुषंगाने अपघात होतात हे असं येथील नागरिकांचं सुद्धा म्हणणं आहे. तेजस,
अगदी त्यानंतर ह्या अपघातानंतर आता मोठे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अनिल सोबतच राहा. चेतन किरदत्त देखील आपले प्रतिनिधी बसस्थानकामधून जोडले गेलेले आहे. चेतन, महत्वाची आणि मोठी आपण जी यापूर्वी माहिती सांगितलेली होती, आरोपीनं मद्यपान केलेलं नाहीये, तांत्रिक बिघाड देखील बसमध्ये नाहीये, मात्र 1 डिसेंबरला हा चालक रुजू होतो आणि त्यानंतर 9 डिसेंबरला हा अपघात होतो. अगदी काही आठवड्यानंतरच त्याला एवढं मोठं वाहन दिलं जातं चालवण्यासाठी. चेतन.
तेजस, आपण जर पाहिलं तर हे ज्या पद्धतीनं खाजगीकरण झालेलं आहे बेस्टमध्ये, ह्या बेस्टमध्ये ज्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टवर कर्मचारी हायर केले गेलेले आहेत त्यावर बेस्टचं नियंत्रण नसल्याची बाब जी आहे ती पुन्हा स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर अजून एक बातमी आपल्या समोर येते तेजस, ती म्हणजे जे बेस्टचे GM आहे, जनरल मॅनेजर जे आहेत अनिल कुमार दिघीकर, हे सुट्टीवर आहेत. खरं तर त्यांनी या घटनास्थळाची पाहणी केली पाहिजे होती, मृत नातेवाईकांशी त्यांनी बातचीत केली पाहिजे होती, मात्र अनिल दिघीकर जे आहेत हे अद्याप अनअवेलेबल आहेत. ते पत्रकारांचे फोन देखील उचलत नाहीये, त्यामुळे बेस्ट स्वतःचे हात झाडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तेजस.
अगदी चेतन, आपण पाहतोय जेव्हा ही इलेक्ट्रिक बस तांत्रिक बिघाड होतो त्यानंतर बिघाड झाल्यानंतर ती बस पुढे जात नाही अशी माहिती आपल्यापर्यंत येते. कारण आत्ताची जी काही इलेक्ट्रिक बस आहे ती अत्याधुनिक आहे. अशामध्ये आपण ज्यावेळी ह्या आधी जर बातमी दिलेली होती की ब्रेक फेल झाल्यामुळं म्हणजे ह्या सगळ्या शक्यता वर्तवल्या जात होत्या, मात्र असं असताना जो आरोपी आहे त्याला ही बस कंट्रोल झाली नाही किंवा आवरली नाही म्हणून हा सर्व अपघात झालेला आहे अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते. चेतन,
तेजस, पोलिसांनी खरं तर ही माहिती दिलेली आहे. काल रात्री आपण पाहिलं तर सत्यनारायण चौधरी जे जॉईंट CP आहेत मुंबई पोलीस दलात, त्यांनी खरं तर या संदर्भात माहिती दिलेली होती. त्यांनी माहिती देताना असं म्हटलं होतं की बसमध्ये आपण पाहिलं तर बसचा ताबा जो आहे तो सुटला, ब्रेक फेल असल्याची माहिती त्यांनी दिली. स्थानिक आमदार दिलीप मामा लांडे हे देखील या घटनास्थळी दाखल झाले होते काल रात्री आणि त्यांनी देखील ब्रेक फेल झाल्याची माहिती जी आहे ती माध्यमकर्मींना दिली होती. मात्र आपण पाहिलं तर आज जो ज्या पद्धतीनं पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करतायत यात काहीतरी वेगळीच माहिती जी आहे ती पोलीस तपासातून समोर येते आहे. आणि आपण पाहिलं खरं तर हे सर्व तपास जो आहे हे पोलीस करतच आहेत. मात्र हे संपूर्ण बेस्ट जर आपण पाहिली इलेक्ट्रिक बस जी आहे ह्यात जर तांत्रिक बिघाड झाली असती तर त्यांनी पूर्वी म्हणजे बस काढण्याच्या पूर्वी ती का तपासली नाही असा देखील आता प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो आहे. आणि त्याचसोबत जर ड्रायव्हर नवीन होता तर त्याची ट्रेनिंग का झाली नाही हा देखील सवाल विचारला जातोय. तेजस.
अगदी चेतन सोबतच राहा. अनिल यांच्याकडे जाऊया. अनिल रुग्णालयाच्या बाहेरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, आत्ता रुग्णालयामध्ये काय हालचाल सुरू आहे? 7 जणांचा मृत्यू झालेला आहे, 31 ते 40 जण जे जखमी झाल्याची संख्या समोर येते. जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे, मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आपल्यापर्यंत काय अपडेट येत आहेत?
नक्कीच त्याच्यात आपण सध्या आहोत कुर्ल्यातील बाबा रुग्णालयामध्ये. आपण पाहू शकतो याच रुग्णालयामध्ये काल जे आहेत जे अपघातामध्ये जे हे झालेलं आहे तिथं इकडेच त्यांचं मयत झालेलं आपण पाहू शकतो. याच रुग्णालयामध्ये आता 3 ते 4 पेशंट आहेत आणि बाकीचे जे रुग्ण आहेत त्यांना कुठे खाजगी रुग्णालयात तर कुठे इतर रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केलेले पाहायला मिळते. मात्र आपण पाहू शकतो जो अपघात झाले त्या अपघातामध्ये जे गंभीर रुग्ण जे आहेत अत्यंत आपण पाहू शकतो की दुर्दैवी घटना आहे की रुग्णांची संख्या जे आहेत वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. तेजस,
अनिल, आपण पाहतोय काल रात्री हा अपघात झाला आणि त्यानंतर विविध ठिकाणी ह्या जखमींना हलवण्यात आलं. मात्र ज्यावेळी ही बस जात होती पादचारी सर्वाधिक जखमी झालेले आहेत आणि मृतांची संख्या देखील जे रस्त्यावरती चालत आहेत त्यांचंच झालेलं आहे. बसमधले जे प्रवासी होते त्यांच्याबाबतची काय नेमकी माहिती येते समोर? कारण अनेक जण बसमधून नंतर उड्या देखील मारलेल्या आहेत आपला जीव वाचवण्यासाठी. बसमधले प्रवासी आणि बाहेरचे जे काही पादचारी आहेत त्यांच्याबाबतची काय नेमकी आकडेवारी समोर येते?
नक्कीच पाहायचं झालं तर तेजस आपण पाहू शकतो त्याच बसमध्ये आपण जो संजय मोरे जी बस चालवत होता त्या बसमध्ये 60 प्रवासी प्रवास करत होते. मात्र त्या बसमधील प्रवाशांनी सुद्धा जीव वाचवण्यासाठी त्या बसमधून उड्या मारल्या होत्या. बसमधील सुद्धा जे काही प्रवासी आहेत ते सुद्धा गंभीर जखमी असल्याची समोर माहिती येते. एकंदरीत पाहायचं झालं तर मात्र 1 किलोमीटरपर्यंत ही बस ज्या संजय मोरेंनी जी फरफडत अशी जी लोकांना वाहनांना धडक जे पदचारी आहेत त्यांना धडकत नेलेले आपण पाहू शकतो. अत्यंत दुर्दैवी अशी घटना कुर्ला परिसरामध्ये पहिल्यांदा घडलेली आपल्याला पाहायला मिळते. तेजस.
अगदी अनिल सोबतच राहा, चेतन यांच्याकडे जाऊया. चेतन, अपघात झाल्यानंतर आपण जी दृश्य पाहिलेली आहेत भयानक आहेत, अनेक ह्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. मात्र ज्यावेळी हा अपघात झालेला होता तिथल्या प्रत्यक्षदर्शनींनी नेमकं काय सांगितलेलं होतं, तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी नेमकं आपल्याला काय सांगितलेलं होतं, ज्यावेळी आपण ह्या घटनास्थळी गेलात आणि ह्या सगळ्या बातमीच्या अनुषंगाने माहिती घेत होतात, तिथल्या लोकांचं नेमकं काय म्हणणं होतं, कशी घटना झाली, कसा अपघात झाला आणि इतर लोकांचं किती नुकसान झालेलं आहे?
तेजस, ज्या पद्धतीनं पोलिसांनी त्यांच्या पंचनाम्यात नमूद केलेलं आहे की तब्बल 20 ते 25 वाहनांचं नुकसान जे आहे ते ह्या अपघातामध्ये झालेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर काल रात्री पण मी या ठिकाणी आलो होतो, लोकांशी बोललो होतो, तेव्हा लोकांनी देखील असं म्हटलं होतं की त्यांना संशय होता, त्यांनी आरोप देखील केला होता की हा चालक जो आहे हा मद्यपान करून वाहन चालवत असल्याचा त्यांनी आरोप केला होता. मात्र आज पोलीस तपासात खरं तर वेगळीच माहिती पुढे आलेली आहे की त्यांनी रिपोर्ट जो आपण ज्याची प्रतीक्षा करत होतो मेडिकल रिपोर्टची, त्या मेडिकल रिपोर्टमध्ये देखील असं आता समोर आलेलं आहे की त्यांनी मद्यपान केलं नव्हतं. मात्र आपण जर पाहिलं तर काल रात्रीपासूनच या ठिकाणी राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्यात भीतीचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. खरं तर अशा पद्धतीचं ॲक्सिडेंट जे आहे हा अपघात जो आहे हा मोठा अपघात आहे, त्यामुळे खरं तर असं भीतीचं वातावरण जे आहे हे सध्या स्थानिक लोकांच्या मनात दिसतोय. तेजस.
अगदी चेतन, याच अनुषंगाने आता या घटनास्थळावरती कशी खबरदारी घेतली गेलेली आहे, कारण रस्ते इथले अरुंद आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे फुटपाथवरती जे काही सगळे व्यापारी असतात ते बसलेले असतात, गाड्या असतात आणि त्यामुळे अरुंद रस्त्यामुळे दोन बस पास होणं देखील तिथे कठीण असतं. अशा वेळी आता पोलिसांनी ह्या ठिकाणी काय खबरदारी घेतलेली आहे, इथली जी रस्त्यालगतची जी दुकानं आहेत त्यांना इथून हटवण्यात आलेलं आहे का, किंवा आता नेमकं पोलिसांची भूमिका कशा पद्धतीची आहे, प्रवाशांना काय कसं आवाहन केलं जात आहे?
तेजस, कुर्ला म्हटलं की एक प्रश्न सातत्यानं डोकावत असतो तो म्हणजे पार्किंगचा विषय. मी तुम्हाला दाखवू शकतो कशा पद्धतीनं ही वाहनं जी आहे ही पार्क केली गेलेली आहेत. आपण पाहू शकतो आपल्या दृश्यांमध्ये कॅमेरामॅन मी यांना विनंती करतो की तुम्ही त्या साईडचे पण पार्किंग जी आहे ती दाखवावी. खरं तर हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरच खरं तर ही अनधिकृतरित्या पार्किंग जी आहे ती केली गेलेली आहे. दोनतर्फी रस्ता आहे. काही वाहनं एक लाईन ही रेल्वे स्थानकाकडे जाते आहे तर दुसरी लाईन जी आहे ही हायवेच्या दिशेने जाणारी वाहतूक आहे. खरं तर अरुंद रस्ता असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ही सातत्यानं होत असते. मात्र आता आपण जर पाहिलं तर पोलिसांनी त्यांचं काम जे आहे हे सुरू केलेलं आहे आणि पोलिसांनी संपूर्ण या रस्त्याचा ताबा जो आहे तो स्वतःच्या हातात घेतलेला आहे आणि कुठेही ट्रॅफिकची समस्या पुन्हा उद्भवू नये किंवा लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात आता पोलीस देखील आपल्याला या ठिकाणी बंदोबस्ताला असल्याचं पाहायला मिळतं आहे. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो कुर्ल्याचे काही वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. संपूर्ण घटनेचा त्यांनी आढावा घेतलेलाच आहे, तपास देखील सुरू आहे. मात्र लोकांना काही गैरसोय होऊ नये यासाठी देखील आता पोलीस प्रशासन जे आहे ते सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तेजस.
अगदी चेतन, बेस्ट प्रशासनानं आता काय नेमकी खबरदारी घेतलेली आहे? कारण सकाळपासूनच या ठिकाणच्या बस आहेत त्या बंद आहेत आणि सकाळी देखील ह्या बस स्थानकामध्ये गर्दी झालेली पाहायला मिळाली. आज पूर्ण दिवस ह्या ठिकाणी बस जाणार नाहीये, बस बंद आहेत. काय नेमकं बेस्ट प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे?
तेजस, सकाळपासूनच संपूर्ण बसच्या ज्या फेऱ्या आहेत कुर्ला पश्चिम रेल्वे स्थानकाबाहेरून जो बस स्टँड आहे तिथून खरं तर सांताक्रूज असेल, कलिना असेल, BKC असेल किंवा टिळकनगर असेल, चेंबूर असेल, अशा विविध ठिकाणी या ठिकाणावरून बस ज्या आहेत त्या जात असतात. मात्र सर्व बस फेऱ्या ज्या आहेत त्या बेस्ट प्रशासनाकडून सकाळीच रद्द करण्यात आल्या होत्या. अजून देखील कोणतीही अधिकृत जी माहिती आहे बेस्ट प्रशासनाकडून या फेऱ्यांच्या संदर्भात ती आलेली नाहीये. मात्र बेस्ट प्रशासन कधी ह्या संदर्भात माहिती देत आहे याची उत्सुकता जी आहे ही नागरिकांना देखील लागलेली आहे. कारण मोठ्या प्रमाणात काम करणारी लोक आहेत, चाकरमानी लोक आहेत, ते या ठिकाणावरून BKC सारख्या ठिकाणी जात असतात, सांताक्रूज, कलिना असेल अशा ठिकाणी जात असतात. त्यामुळे लोकांना देखील याचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. लोक देखील प्रतीक्षेत आहेत बेस्ट प्रशासन कधी या फेऱ्या बंद पडलेल्या फेऱ्या आहेत, रद्द केलेल्या फेऱ्या आहेत त्या पूर्ववत करते याकडे लक्ष आहे.
अगदी चेतन, आता जे जखमी झालेले आहेत किंवा मृत्यू झालेले आहेत त्यांना सरकारनं मदत केलेली आहे की नाही, अशी काही घोषणा झाली आहे की नाही? आणि ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी जे रस्त्याच्या लगतची जी काही दुकानं होती त्यांचं देखील नुकसान झालेलं आहे, रस्त्याच्या बाजूला असलेल्या ज्या गाड्या आहेत त्यांचं देखील नुकसान झालेलं आहे, तर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण ग्राफिकच्या माध्यमातून माहिती अपडेट घेऊया. विजय विष्णू गायकवाड वय 70, आफरीन अब्दुल सलीम शहा वय 19, अपघातामधील मृतांची नावं आपण पाहतोय ग्राफिकच्या माध्यमातून.
आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांची नावं आपण स्क्रीनवरती पाहतोय. विजय विष्णू गायकवाड वय 70 आहे, आफरीन अब्दुल सलीम शहा वय 19 आहे. कुर्ला बस अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, 31 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. अनम शेख वय 20 वर्ष, कणीस फातिमा गुलाम कादरी वय 55 वर्ष आणि शिवम कश्यप वय 18 वर्ष. अपघातामध्ये मृतांची नावं ही समोर आलेली आहेत, ती आपण स्क्रीनवरती पाहतोय. तर कुर्लामध्ये हा मोठा आणि भीषण अपघात झालेला आहे. आपले दोन्ही प्रतिनिधी यांच्याकडून आपण सविस्तर अपडेट घेतलेली आहे. अनिल आणि चेतन, आपले दोघांचे देखील धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.